नमस्कार मित्रांनो, अजित पवार काँग्रेसची 3 मते फोडणार. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी बातमी काय आहे सूत्राने सांगितलेले हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अजित पवार काँग्रेसची 3 मते फोडणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. त्यामुळे उद्या काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. राज्यातील 4 पक्षांनी आपल्या आमदारांना मुंबईतील 4 वेगवेगळ्या 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवलं आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस इव्हेंट किंवा कुठलाही प्रकारचा दगाफटका होऊ नये यासाठी ही काळजी घेतली जात आहे. असे असेल तर काँग्रेस पक्ष निश्चित आहे, कारण काँग्रेसचा एक उमेदवार सहज जिंकून येणार आहे. काँग्रेसची उर्वरित मते महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाणार आहेत. पण महाविकास आघाडीच्या या मतांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पक्ष भगदाड पाडण्याची शक्यता आहे, कारण सूत्राकडून याबाबत मोठी बातमी मिळत आहे. अजित पवार काँग्रेसची 3 मते फोडणार आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसचे किमान 3 मते फोडणार अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. अजित पवारांना दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी 5 मतांची आवश्यकता आहे. अजित पवार यांच्याकडे सध्या 2 अपक्ष आमदारांची मते आहेत, पण तरीही त्यांना आणखी 3 मतांची आवश्यकता आहे. त्यामुळे ते काँग्रेसचे 3 मते फोडणार अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. यानंतर या सगळ्या अफवा जयंत पाटील यांचा दावा काय आहे बातमी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी या वृत्तावर प्रतिक्रिया दिली आहे. या अशा सगळ्या अफवा असताना काँग्रेस आमदार वळले असतील तर ते कळलेच की कोण कोण वळले आहेत, ते दडून राहत नाहीत. त्यामुळे त्या वेगवेगळ्या आमदारांचा काँग्रेस विचार नक्कीच करेल अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी केली आहे. दुसरीकडे काँग्रेस आमदार कैलास गोरठेल यांनी याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. विधान परिषद निवडणुकीत आमचे 3 ते 4 मते फुटणार असल्याचं मोठं वक्तव्य कैलास गोरठेल यांनी केलं आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीबाबत आम्हाला माहीत आहे की आमचे 3 ते 4 लोक हे फुटणार आहेत, त्यानुसार आम्ही आमची रणनीती आखलेली आहे. आम्हाला माहीत आहे की आमच्या उमेदवाराला कोणताही दगाफटका होणार नाही याची खातिरदारी आम्ही घेतली आहे. महाविकास आघाडीबद्दल आज ठरणार आहे. आमचे जे 2-3 लोक आहेत, कुणाचा बाप राष्ट्रवादीत गेला, कुणाचा नवरा राष्ट्रवादीत आहे, एक टोपलीवाला कधी इकडे असतो तर कधी तिकडे असतो, तर एक नांदेडवाला आहे, याची चारही आम्हाला जे 4 दिसत आहेत त्यांचे कान कसे टोचायचे हे आज रात्री ठरणार आहेत आणि सर्व रणनीती आखणार आहेत, असं कैलास गोरठेल हे म्हणाले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.